राज्याचे माजी जलसंपदा मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब यांच्यावर काल जी पडळकरनी गरळ ओकली ती अतिशय लज्जास्पद आहे. स्वर्गीय राजाराम पाटील साहेब यांनी सहकार उभारला आणि त्या सहकाराच्या माध्यमातून आज मोठे सहकार उभं राहिल्यामुळे मोठा रोजगार उपलब्ध झाला आहे. त्यांच्या मतदारसंघामध्ये आजही राजाराम बापूंच्या नावाने शपथ घेतली जाते आणि जयंत पाटील साहेब एक आदर्श सुसंस्कृत नेते आहेत. त्यांच्या बाबतीमध्ये गरळ ओकून आणि स्वतःच एक अल्पसंख्याक समाजाच्या लोकांचा भोळेपणाचा गैरफायदा घेऊन आम्ही त्या समाजाचे नेते आहेत, हे नेते भासवत भाजपाकडनं विविध पदं भोगायची आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून काहीतरी चुकीचं वक्तव्य करायचं आणि स्वतःला प्रसिद्धी मिळवायची. सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि इतर अनेक ठिकाणावरून या संबंधी राज्यातून या पडळकरचा निषेध व्यक्त होत आहे. राज्यकर्त्यांकडनं अजितदादा पवार साहेबांनी त्यांना समज दिली, पवार साहेबांनी माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनाही फोन करून त्या संबंधी निषेध नोंदवला आणि त्यांना समज देण्याची हे समज देण्यासाठी सांगितलं आहे. जयंत पाटील साहेब आणि राहुरी तालुक्याचे संबंध अतिशय घरोब्याचे आहेत. यापूर्वीही ते निळवंडे कॅनलच्या उद्घाटनासाठी आमच्या सातळ गावातून आम्ही त्यांचं मोठं जंगी स्वागत करून त्यांचं हाताने निळवंडे कॅनलचं उद्घाटन केलं होतं. त्यावेळी आम्ही त्यांचा स्वभाव बघितला, अतिशय संयमी नेतृत्व म्हणून त्यांची राज्यामध्ये ओळख आहे आणि या घटनेचा आम्ही राहुरी तालुक्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने निषेध व्यक्त करतो. धन्यवाद.